आज महाशिवरात्रीनिमित्त सांगली येथे ब्रह्मकुमारी विद- विश्वविद्यालय सांगली यांच्याकडून नेमिनाथ नगर ग्राउंड येथे बारा ज्योतिर्लिंग भव्य दिव्य असं नागरिकांना दर्शन व्हावं अशी प्रतिकृती उभारण्यात आली आहे. ब्रह्मकुमारी विद्यालयाकडून नागरिकांना दर्शन घेण्याची विनंती केली आहे. ब्रह्मकुमारी सांगली सेंटर सुनीता बहनजी यांच्या मार्गदर्शनाखाली या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या प्रसंगी निवेदिता दिदी, माधुरी दिदी, अरुणा दिदी, स्वाती दिदी, माधवी दिदी व असंख्य नागरिक उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
Om Shanti. महाशिवरात्रीच्या सर्व बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्रीनिमित्त विशेष या ठिकाणी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र सांगलीच्या वतीने हा शिवदर्शन महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्याला पाहता येईल छत्तीस फुटी भव्य शिवलिंग, बारा ज्योतिर्लिंगांचं एकाच वेळी दर्शन करता येईल. या ठिकाणी सचित्र आध्यात्मिक प्रदर्शन आहे, त्यामध्ये आध्या आपल्याला अध्यात्माचं रहस्य समजून घेता येईल. लेझर शोच्या द्वारे शिव अनुभूतीसुद्धा आपल्याला करता येईल. आणि हा महोत्सव संध्याकाळी पाच ते नऊ या वेळामध्ये ओपन असणार आहे. आज शिवरात्रीच्या निमित्ताने शिवरात्रीच्या दिवशी मात्र हे पूर्ण दिवस चालू आहे आणि पूर्ण दिवसभर बंधू भगिनी इथे येऊ शकतात, दर्शन घेऊ शकतात, शिव अनुभूती करू शकतात. त्याचबरोबर तीन विशेष कार्यक्रमही या ठिकाणी संध्याकाळी चालू आहेत. काल शिवरात्रीचं रहस्य या विषयावर प्रवचन झालेलं आहे. आज संध्याकाळी सात वाजता एक लघुनाटिका आहे, रावण अजून जिवंत आहे. आणि उद्या संध्याकाळी सुद्धा सात वाजता संगीत संध्या आहे. तरी सर्व बंधू भगिनींनी याचा लाभ अवश्य घ्यावा. हे हा महोत्सव पूर्णपणे फ्री आहे, याची कोणतीही प्रवेश फी वगैरे नाही आहे आणि लाभ मात्र याचा खूप आहे. तरी सर्वांना नम्र विनंती आहे, आपण एक वेळ या महोत्सवाला अवश्य भेट द्यावी. ओम शांती. धन्यवाद.